आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण नवीन नवीन उन्हाळ्यामध्ये पचनाला हलक्या अशा रेसिपीज बघतोय, ज्या तुमच्या पटकन होतील, झटकन होतील आणि घरगुती साहित्यामध्ये होतील. आज मी तुम्हाला अशाच वांग्याच्या दोन रेसिपी दाखवणार आहे, ज्या तुमच्या अगदी पटकन होणार आहेत, ज्या चविष्ट आहेत, ज्या पारंपरिक आहेत आणि ज्या अतिशय सुंदर लागतात टेस्टला. तर पहिली जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे वांग्याचे पोहे. वांग्याचे म्हणजे भाजलेल्या वांग्याचे पोहे, अतिशय छान रेसिपी आहे ही. आणि दुसरं जे आहे ते दह्यातलं भरीत. आपण काल पण बघितलं की आपण दही, ताक हे उन्हाळ्यामध्ये वारंवार घेतलं पाहिजे आणि त्याच्यामुळे ह्या दह्यातल्या कोशिंबिरी, दह्यातले रायतं ही वेगळ्या वेगळ्या प्रकारची जी आपली खासियत आहे, आपली परंपरा आहे, त्याचंच दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. तरी वांग्याचं दह्यातलं भरीत पण फार उत्कृष्ट लागतं. तर या दोन्ही रेसिपीज तुम्हाला आवडतील अशी खात्री आहे. जर रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा की या रेसिपीज सर्वांपर्यंत पोहोचतील. आणि आज आपण या दोन्ही रेसिपीज बघतोय. चला तर मग सुरू करूया.
भाजून वांग्याचा कोळ काढलेला आहे, जिरा पावडर आहे, कोथिंबीर आहे, साखर आहे थोडीशी, मीठ आहे, मिरच्या आहेत आणि दही आहे. तर आता आपण पटकन करूया. वांग्याचा जो गर आपण घेतलेला होता भाजलेला, तर तो आपण घेतला आणि त्याच्यामध्ये आता आपण हे सगळं साहित्य जे आहे ते टाकायचं आहे. हे दह्यातलं भरीत खूप सुंदर लागतं. याच्यामध्ये हिरवी मिरची घातली आहे. त्याच्यानंतर आपण घालतो आहे त्याच्यामध्ये थोडीशी साखर चवीला. तुम्हाला साखर नको असेल तुम्ही ही साखर स्किप करू शकता, असं काही नाही आहे की घालायला पाहिजे असं. मीठ घातलं आहे चवीपुरतं आणि अतिशय 5 मिनिटात होणारा आहे आणि पोटाला थंडावा देणारा रेसिपी आहे ही. कोथिंबीर घातली आणि आपण आता त्याच्यामध्ये घालणार आहोत दही. दही आम्ही घरी लावलेलं आहे, जिरापूडही घातलेली थोडीशी चवीला. जिरा घालण्याच्या ऐवजी भाजून जिरापूड केले ती घातले आणि दही घालतो आहे. हे दही घरचं आहे, तुम्ही घरी केलं असेल दही तर घरचं, नाही तर मग विकतचं दही असेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि आता आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे आणि आपलं हे दह्यातलं जे वांग्याचं भरीत आहे तर ते तयार आहे. याच्यामध्ये तुम्ही कांदा वगैरे सुद्धा घालू शकता. आपण वरून फोडणी घालायची आहे थोडीशी. ज्याला कोणाला हवं आहे बारीक कांदा चिरून दह्यामध्ये भरतामध्ये घातला तरी चालणार आहे. फोडणी केलेली आहे, त्याच्यामध्ये हळद, हिंग आणि मोहरी असं घातलेलं आहे तेलामध्ये आणि हे आपलं भरीत जे आहे ते तयार आहे. कांदा घालूनसुद्धा हे करतात, त्याच्यामुळे दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. मी कांदा घातला नाही आत्ता, म्हणून असंच दाखवलं आहे नुसतं. हिरवी मिरची वाटून घ्यायची असेल तरी वाटून घेऊ शकता. मी तुकडे घातलेले आहेत आणि आपले हे भरीत रेडी आहे.
आणि आता आपण दुसरी बघतोय रेसिपी. मिरची घेतलेली आहे, हळद आहे, मीठ आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, वांग्याचं परत गर आहे भाजून घेतलेला, साखर आहे, हिंग आहे, त्याच्यानंतर पोहे आहेत. आपण हे वांग्याचा जो गर आहे भाजलेला तर त्याचे पोहे करतोय. हे अतिशय स्वादिष्ट लागतात. हा बघा, तुम्ही बघितलं असेल की वांग्याचा गर आपण हा काढला आहे. हा चांगला भाजून घेतला आहे आणि कुस्करून घेतलेला आहे वांग. आणि आता त्याच्यामध्ये आपण हे सगळं घालतो आहे. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा घालतो आहे कांदा. दडपे पोहे जसे आपले लागतात तसे हे वांग्याचे दडपे पोहेच आहेत तुम्ही म्हणू शकता. जाड पोहे वापरलेले आहेत. तुम्हाला या जाड पोह्याच्या ऐवजी पातळ पोहे वापरायचे असतील, दडप्या पोह्यांना आपण जसे वापरतो तर वापरू शकता. हिरवी मिरची घातलेली आहे याच्यामध्ये, पण जाड पोह्याचे अजून छान लागतात चवीला, म्हणून आम्ही जाड पोहे घेतो. लिंबाचा रस घातला आहे थोडासा त्याच्यामध्ये. लिंबाचा रस घातला म्हणून त्याला बॅलन्स करण्यासाठी आम्ही साखर घालतो. साखर नको असेल स्किप करू शकता. मधुमेही पेशंट वगैरे असेल तर तुम्ही साखर स्किप केली तरी चालणार आहे. मीठ घातलेलं आहे. तुम्ही बघत असाल तर इतके छान आणि पटकन होणारी रेसिपी आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये. अतिशय पटकन होते ही रेसिपी. फक्त तुमचं वांगं भाजलेलं असलं की 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. कोथिंबीर घातलेली आहे वरून आणि हे आपण छानपैकी ढवळून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे छान. आणि वांग्यामुळे त्याला ओलावा असतो. पोहे तुम्हाला कुठल्याही प्रकारे भिजत घालण्याची वगैरे गरज नाही आहे. वांग्याच्या कांद्याच्या ओलाव्यामुळे होतो. आणि वरून आता आपल्याला याला फोडणी घालायची, त्याच्यामुळे हे पोहे अजून छान होतात. तर कुठल्याही पाण्याचा वगैरे हपका वापरू नका, मारू नका. तेलामध्ये हिंग घातलेला आहे, मोहरी घातलेली आहे आणि ते तडतडल्यानंतर तुम्ही बघितलं असेल सरळ गॅस बंद केला आहे, कारण ते जास्त हे व्हायला नको. हळद घातली थोडी. खूप छान लागतं हे. थोडंसं तिखट घातलं, कारण आपण तुम्ही बघितलं असेल तर अगदी 3-4च हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेले, त्याच्यामुळे थोडं तेलामध्ये तिखट घातले. आणि ह्या रेसिपीला आपण फोडणी देणार आहोत. हात फोडणीचं वांग्याचे दडपे पोहे असं सुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. आणि फार सुंदर लागते ही टेस्ट, फार छान लागते. तुम्ही बघत असाल तर मी सगळं हे मिक्स केलेलं आहे छानपैकी. भाजलेल्या वांग्याची चव पण याला खूप छान लागते. आणि अशा प्रकारे आपले हे जे पोहे आहेत, वांग्याचे दडपे पोहे, तर ते रेसिपी रेडी आहे. करून बघा तुम्ही नक्की, तुम्हाला हे नक्की आवडतील. वरून गार्निशिंगला आपण कोथिंबीर घातली आणि थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे. हे रेडी आहे आणि छान लागते ही चव. नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा कसे झालेले.